सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांची एकशे एकावी जयंती, कर्मवीर बाबासाहेब माने पाटील यांची पन्नासावी पुण्यतिथी आणि माननीय श्री विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून माननीय बाळदादा यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली रयतेचा राजा राजा शिवछत्रपती हे महानाट्य विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज येथे सादर झाले. हलगीच्या कडकडाटात शिक्षण प्रसारक मंडळाच्या सातशे एक्कावन्न लेझिम खेळाडूंनी उद्घाटक स्वराज्य रक्षक मालिकेतील संभाजीराजेंची भूमिका साकारलेले अमोल कोल्हे व इतर मान्यवरांचे स्वागत केले. विविध शाखेतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट पथसंचलन करत दिल्लीच्या राजपथाची आठवण सर्वांना करून दिली. स्वराज्य रक्षणासाठी ज्या शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या शूरवीरांची शौर्यगाथा म्हणजे रयतेचा राजा राजा शिवछत्रपती हे महानाट्य. यामध्ये शिवाजी महाराजांच्या भूमिकेत शंतनू मोघे, जिजाऊंच्या भूमिकेत पल्लवी वैद्य अशा अनेक दिग्गज कलाकारांबरोबर स्थानिक नऊशे पन्नास कलाकारांना माननीय बाळदादा यांनी आपली कला साकारण्यासाठी व्यासपीठ मिळवून दिले. त्याचबरोबर प्रत्येक प्रसंग कसा असला पाहिजे याचे सर्व कलाकारांना मोलाचे मार्गदर्शन देखील केले. नवोदित कलाकारांनी दिग्गज कलाकारांच्या तोडीचा अभिनय सादर करत आपल्या अभिनयाची चुणूक याच ठिकाणी दाखवून दिली. याचे सर्व श्रेय कार्यक्रमाचे आयोजक माननीय बाळदादा यांनाच जाते. एवढंच नव्हे तर हा नाट्यप्रयोग सर्वांसाठी मोफत ठेवण्यात आला होता. या दोन दिवसाच्या महानाट्यास प्रत्येक दिवशी पन्नास हजारांपेक्षा जास्त प्रेक्षकांनी आपली उपस्थिती दर्शवली. अकलूज ही नगरी सहकार नगरी बरोबरच कलाकारांना व्यासपीठ मिळवून देणारी नगरी अशी नवी ओळख माननीय बाळदादा यांच्या अथक प्रयत्नातून निर्माण झाली. अशा आदरणीय दादासाहेबांच्या या अतुलनीय कार्याला आमचा मानाचा मुजरा.